नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ घरबसल्या पाहायला मिळतील. बारामती बाजार असेल, लोणी बाजार, घोडेगाव बाजार, मोडनिंब बाजार, सांगोला बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील गाभण गाई, वेलेल्या गाई, पार्ट्या गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी अजून पण आपल्या चॅनल
आवडतं का? आवडतं का फक्त तुमच्यासाठी?
सांगोला बाजारातील व्यवहार बघा कसा होतोय.
जुगार खेळत नाही. हो साहेब.
ए ना ना, काय झालंय? दोन शब्दात तुम्ही मिटवणारा माणूस तुम्ही लांब लावत बसा.
अरे 2 मिनिटं पण अरे
गायीचा व्यवहार चालू आहे.
लांब लावत बसताय तुम्ही, दोन शब्दात व्यापार करणार नाही.
ही लागा ती तसं फडायचा गडी नको रे.
अहो, दोन शब्दात व्यापार करता तुम्ही.
त्याचं 2 रुपये केला का याचा पैसे
काय बी नाही, अशी वस्तू द्यायची.
हा तुम्ही किती आलात ना सावकार आहे की तुम्ही?
बोला.
कोंबड्या कोंबड्या
बांधकी बांध लागा
कशी पण
कुत्र्याचे पैसे घालून भरावं लागतं तुमच्यासारखे.
आता काय बांधकी बांध
इतक्या वेळ लावते तेव्हा व्यापार करायला.
काय म्हणला?
हा
अरे बांध बांध
बोला, व्यापाराचं बोला.
बोला फक्त, बोला फक्त, बोला फक्त, फक्त
बोला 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 ना ना
नाही
बोला फक्त.
बोला.
नाही आता काय बोलाय नाही.
नाही, असं बारक्या पोराला मारायचं नाही. चर्मात तुम्ही म्हणायचं नाही,
नाही बघा
घेतली फक्त, घेतली फक्त म्हणायचं, घेतली फक्त म्हणायचं.
मग शब्दाला किंमत नाही.
नाही मग तुम्हाला आवडतंय का? नाही ना, नाही ना, 81 ला नाही. तुम्ही माझा शब्द तुम्हाला आहे फक्त. मग तुम्हाला माझा शब्द आहे.
ए येड बघा हे गरीबाला.
बोला बोला
राहू दे मला काही नको, काही नको, नको नको, नाही मला काही नाही,
बोला. ए ना ना बोला. हा
कुठं आता माडी बांधायला
नाही नाही मला काही घ्यायचं नाही, नाही मला काही.
गाय घ्यायची नाही. हा गाय घ्यायची नाही मला.
मग असलं होतं, मग असं होतं बघा.
ना ना
हो इकडे ना. मार्ग काढता बघा.
मग आता काय म्हणायचं मग?
मग उलट मार्ग काढाय नाही.
बोला ना.
नाही ना, मग बोला ना तुम्ही, काय मला बोलायला बरं मनाभर का राहिलं मग शब्द बोलून बोला बोला
ना ना, बोला ना. ना ना ना, बोला तुम्ही, बोला.
आता काय राहिलं?
बोला बोला बोला.
लावलाय तू.
बोल बोला. हा, बोला.
बोला फक्त.
बोला.
आता काय बोला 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 लागा बोला. आमच्या जायला थोडा लागतं बोला.
विचार करत बसा. लय मोठ लय मोठं लय 4 लाखाची वस्तू घेत नाही तुम्ही विचार करत बसायला.
बोला
बोला. एक गाव दोन तुकडं. हा.
अरे
बोला.
आता बघ.
चेअरमन राव एवढी किंमत नाही राव, 1500 चेअरमन.
देता का नाही? दे देता.
हा देणार का? बोला बरं.
बाप्पा
बरं बोला की.
बोला की ना.
आता काय बोलाय नाही सुरुवात राहू
म्हणा बरं.
तुम्हाला आवडते चेअरमन.
दे.
ओ इकडे बाबा, माऊली इकडे एक मिनिट.
चल भाऊड्या.
किती दिली?
82 दिली.
82ला. किती वेळ त्याचे?
ओ या दादा इकडे. ओ इकडे.
पहिला रो.
पहिल्यावर आहे.
दाताला चार दात.
चार दादा. ओ दादा इकडे मोर समोर.
82ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पहिला रो चार दात आहे.
82ला.
महाराज महाराज
समोर.
कितीला घेतली?
थांब.
सांगा की तुमच्या तोंडाने.
82,000ला. कुठल्या गावचा आहे? वाडेगाव. ठीक आहे. चला की. 4 दिवस. किती किंमत सांगता येईल? 90,000. मोबाईल नंबर सांगा की. 967350 18 18. ठीक आहे. हे किती वेळ आहे? पहिला रो दिले. कितीला दिली? किती? 75,000ला. दाताला कसे?
आता बोलाय नाही माझ्यापाशी.
चार दात. पहिला रो चार दात आहे मित्रांनो.
लय येडा माणूस आहे मी.
75,000ला विक्री झाली. बघू शकताय.
काय तुला 10-5 मागितलं नाही.
चौसा आहे. तुम्ही दिले काय?
हा आपण दिले.
मोबाईल नंबर सांगा की.
चेअरमन
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 22 हो बरोबर आहे.
जरा चेअरमन तुम्ही धरा वासरू आता.
तुम्ही घेतले काय? गाव कुठलं आहे?
ए खाली बसून बघ
कोकटनूर.
त्या पाठव का पाठव का सर
किती वेळ आहे पहिला रो.
आमच्या नका.
कितीला घेतली? हां, 75,000.
दादा इतक्या लांब नाही बसायचं, मांडी घालून बसायचं.
ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, 75,000ला विक्री झालेली.
काय लागा नाही आबा.
तुम्ही दिली काय? मोबाईल नंबर सांगा की.
98 22 48 18 10.
98 22 48 18 10. किती काय आहे आज?
10 होते.
10. 3 दिल्या काय?
आमच्या दोघं आबा तसलं बोलू नाही.
बरं बरं.
त्या दोन्ही बी दिले.
ही कितीला दिली?
ही 80ला.
80,000. किती वेळ आहे ती?
ती बी पहिला रोज आहे, 4 जात आहे.
पहिला रो चार दात. 80ला दिली काय?
अ भाऊ इकडे इकडे एक
ठीक आहे.
काय का बोललो ना.
चल बघू शकताय.
हो गायला गोला टाकायचा का? हो, किती झाला व्यवहार याचा? होय भैया, किती झाला व्यवहार? 80,000. किती वेळ त्याचे? किती वेळ त्याचे?
80 नाही, 90ला दिले रे.
90,000ला दिले.
हा, तुम्हाला म्हणते तिथं बरं.
22 लिटर. 95ला घेतली काय? 65,000.
नाकावर गुलाल पडला रे माझ्या.
65,000ला व्यवहार झाला मित्रांनो. दुसऱ्या येताची गाय, 22 लिटर दूध सांगितले. ही किती येताचे? दुसऱ्या येताचे 6 दात. ही कितीला घेतली? 80,000ला. किती दूध सांगितले याचं? 24 लिटर. गाव कुठलं तुमचं? अकलूज. 60,000. कुठल्या जातीची ही?
जात जर्शी जाईल.
जर्सी आहे. किती वेळ त्याचे?
दुसरं आहे.
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला 12 दिवस टायमिंग आहे.
12 दिवस. किती दूध आहे बोली तिने?
9-10 9-10 लिटरच्या बोली.
9-10 9-10 लिटरच्या बोलीत. तुम्ही विकले काय? गाव कुठलं तुमचं? काशेगाव. किती दिली म्हणला? 60,000ला. मित्रांनो, 60,000ला दिली गाई, बघू शकताय. 9-10 9-10 लिटरच्या बोलीत, म्हणजे 17-18 लिटर दोन टायमाचं. अरे, ही पहिला रो. दाताला दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे अजून हिला? किती दिवस टाइम आहे हिला? टाइम 25 तारीख. तिथनं 9 दिवस, म्हणजे 15 दिवस टाइम आहे म्हणा. सोडाय वाटलं. बरोबर. किती सांगता हिची किंमत? 90,000. गाव कुठलं? लक्ष्मी टाकळे. मोबाईल नंबर सांगा की.
बरोबर सुद्धा दिलं नाही तर म्हणलं.
7420 95 36 31. ठीक आहे. पहिल्यावर आदत कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. चल, खर्डी इथलं इथलं जाईल मग. किती वेळ येतं?
तिसऱ्या.
तिसऱ्या येत.
दूध तिला दोन टायमाला 12 लिटर आहे.
दोन टायमाच 12 लिटर, म्हणजे 6-6 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. पार्टी तिसऱ्या वेताची गाय आहे, शेतकऱ्याजवळची गाय आहे. किती किंमत सांगता येईल?
किंमत तिची 35,000.
35,000. त्यातनं कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
9975.
9975 15 97 31. तिसऱ्या वेताची पार्टी गाय आहे मित्रांनो.
जाधववाडी. किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. वेळेला झाली काय?
दुधावर आहे.
दुधावर. किती दूध चालू आहे?
दोन्ही टायमात किती? 12 लिटर.
दोन्ही टायमाचं 12 लिटर दूध आहे मित्रांनो. तिसऱ्या वेळाची पार्टी गाय आहे. किती सांगता इथं?
30,000 रुपये.
30,000 रुपये किंमत सांगितली. शेतकऱ्याजवळची गाय आहे, पार्टी गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9145.
9145 57 75 15. पहिल्यांदा वेली आहे. खाली काय आहे? 60,000 फक्त. मित्रांनो, पहिलं रोय 60,000ला दिले. दाताला कशी आहे? दाताला दुसरे 60,000 रुपयाला विक्री झालेली बघू शकताय. पहिला रो दाताला दात लावला नाही, आदत आहे. किती दिवस टाइम आहे? 15 दिवस. किती किंमत सांगताय? 95. गाव कुठलं? गाव कवठे मंकाळ. मोबाईल नंबर सांगा की. 86 24 93 66 84. पहिला रो आदत कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. किती वेळ आहे? तिसऱ्यांदा वेली आहे. खाली काय आहे? खाली खोंड आहे. किती पिळली दुसऱ्या हाताला? 27 लिटर दिवसाचं. मित्रांनो, बघू शकताय, 27 लिटर दिवसाला पिळणारी गाय आहे. गाव कुठलं? पडसाळी, माढा तालुका. किती सांगता इथं? 1,10,000. 27 लिटर दूध आहे, बोलीत देणार. 27 लिटर दूध आहे, बोलीत वेलेली गाय आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. 97 67 83 17 84. ठीक आहे.
हे दुसऱ्या तसे.
दुसऱ्या येताची. गाव कुठलं?
गाव इंदापूर.
इंदापूर. दाताला कसे?
दाता सहा दात.
सहा दात. किती पिळली पहिल्या रोला?
पहिले 18 पेळे.
18 लिटर. किती दिवस टाइम आहे तिला?
तुला अजून का 7 दिवस टाइम आहे, 7-8 दिवस.
7-8 दिवस. किती सांगताय तिचं?
हे सांगा 85.
85,000. मग कमी जास्त होईल.
यावर बसलं कमी. 56 59.
56 59. ठीक आहे. दुसऱ्या येताची. दाताला
दाता जुळली.
जुळले. किती पिळले पहिल्या रोला?
पहिला रुला 18 लिटर पिळलेले.
18 लिटर. गाव कुठलं?
गाव इंदापूर.
इंदापूर. किती सांगता इथं?
सांगायला 85.
85,000. मोबाईल नंबर सांगा की.
90 21 02 96 94.
90 21 02 96 94. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला.